जर यश चांगलं मिळालं, जे वाटत नाही मिळेल, तर मग या तिन्ही दोन्ही पक्षाला, मित्र पक्षाला भाजप मदत नाहीतर किंमत त्या ठिकाणी देईल असं वाटत नाही.
स्थानिक स्वराज्य
लढण्याची तयारी करत असताना अमित शहानी स्वबळाचे संकेत दिले आहेत.
नाही, अमित शहा साहेबांनी आधीच, म्हणजे माझा अंदाज 5-6 महिन्यापूर्वीच एक संदेश दिला होता की आम्ही वेगळे वेगळे लढणार आहोत आणि त्यानंतर काल सुद्धा अमित शहा साहेबांनी एक संदेश दिला असं जाणवते, अप्रत्यक्षपणे तो दिलेला आहे की आम्ही वेगळंच लढणार आहोत. तेव्हा शिंदे साहेबांनी सांगितले की आम्ही सुद्धा तयारी ठेवलेली आहे वेगळं लढायची, म्हणजे कुठं ना कुठं तरी शक्ती प्रदर्शन हे तिन्ही पक्षातून येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभेला होईल असं कुठेतरी चिन्ह त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं आणि त्यामुळेच कदाचित बऱ्याच ठिकाणी उमेदवार सुद्धा विविध पक्षाचे हे या तिन्ही पक्षाने त्या ठिकाणी घ्यायला सुरुवात केलेली आहे. पण शेवटी लोकसभेमध्ये काय होतं हे बघूनच विधानसभेचं तिथं ठरेल. लोकसभेमध्ये जर भाजपच सत्तेत या देशामध्ये येणार नसेल तर मग त्यानंतर हे भाजप नक्कीच या दोन मित्रपक्षाला विश्वासात घेईल. पण त्यांना जर यश चांगलं मिळालं, जे वाटत नाही मिळेल, तर मग या तिन्ही दोन्ही पक्षाला, मित्रपक्षाला भाजप मदत नाहीतर किंमत त्या ठिकाणी देईल असं वाटत नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महाविकास आघाडीची भूमिका काय असेल? असं तुम्ही सांगितलं की शहर प्रमुख खूप महत्वाचे असतात अशा ठिकाणी.
नाही, जिल्हा प्रमुख आणि शहर प्रमुख यांना सुद्धा विश्वासात घेतलं जाईल आणि त्यानंतरच आमचे जे सर्व पक्षाचे प्रमुख असतील, म्हणजे त्या त्या पक्षाचे प्रमुख हे त्यानंतर निर्णय त्या पक्षाचा घेतील. पण कुठलाही निर्णय घेण्याआधी मग आमच्या पक्षाचे प्रमुख इतर पक्षाच्या प्रमुखांबरोबर बसून जर एकत्रित लढायचं असेल तर काय टर्म्सवर लढायचं हे तिथे ठरवतील आणि त्याच्यामध्ये जर असं ठरलं की नाही, लोकल बॉडी इलेक्शन हे त्या त्या जिल्ह्याच्या प्रमुखापर्यंत निर्णय द्यावा, नाहीतर त्या शहराच्या प्रमुखापर्यंत द्यावा, तर मग ते डिसेंट्रलाइज पद्धतीने होतील असं वाटतं.